नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? भाऊच्या धक्क्यावर आज रितेश देशमुख सरांनी वैभवची चांगली शाळा घेतली आहे. सर नेमकी वैभवला काय बोलले आणि त्याच्या गेमबद्दल सरांनी काय सांगितलं ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, आजच्या आठवड्यातला वैभवचा गेम पाहिला तर एकंदरीत वैभव बी टीमबद्दल कधीच लॉयल नव्हता आणि बी टीममध्ये खेळत असताना देखील तो ए टीमच्या बाजूने होता. त्यावेळी आता रितेश देशमुख सर वैभवला बोलतात, वैभव तू नेमकं कोणत्या टीममधून खेळत होतास? बी टीममध्ये असताना सुद्धा तुझा पूर्णपणे सपोर्ट ए टीमला होता. ज्या टीममध्ये खेळता निदान त्या टीमशी तरी लॉयल राहायचं. वैभव, मला एक सांगा, तुम्ही सूरजला बोलत होता की तू ॲग्रेसिव्ह होतोयस, पाय आपटतोयस, मग अरबाज काय करत होता? अरबाजने सूरजबरोबर जे काही केलं, त्याला उचलून आपटलं, त्याला उचलून खेचलं, ते बरोबर होतं का? वैभव, तुम्ही ना चुकीचा गेम खेळताय. ज्या टीममध्ये राहताना त्या टीमशी नेहमी लॉयल राहायचं आणि दुसऱ्या टीमला सपोर्ट नाही करायचा. आणि जे काही तुम्ही सूरजला बोलताय ना, तो तुमच्यापेक्षा सुद्धा घरामध्ये स्ट्रॉंग दिसतोय. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या अशा खेळण्याने कदाचित तुम्ही लवकर घराबाहेर जाऊ शकता. सूरजच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून वैभवची चांगलीच कान उघडणी केली आहे. मुळात घरामध्ये वैभव या आठवड्यात खूपच चुकीचा दिसत होता. अशा प्रकारे भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख सरांनी वैभवला खडेबोल सुनावले आहेत. तर मित्रांनो, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.